मी गोकुळ साहेबराव खोटे, राहणार मुगगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. सन दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी वारंवार मी कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांना दोन वेळेस तक्रार दिली. गट विकास अधिकारी पंचायत समिती पाटोदा यांनासुद्धा तक्रार देऊन वारंवार माझ्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळं मी अंतिम स्टेपला आता सी ओ साहेबाला म्हणजे कार्यकारी अधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे किंवा निवेदन दिलं एकोणतीस पाचला. तिथून पुढं सतरा दिवसाचा कालावधी शिल्लक होता. त्या कालावधीमध्ये आपण चौकशी न केल्यास मी दिनांक पंधरा सहा रोजी कुलूप लावणार असं मी निवेदन दिलेलं आहे. आणि त्याच निमित्ताने या ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार बाहेर काढावा आणि जो भ्रष्टाचार केलेला आहे तो पुन्हा शासनाला पुन्हा अजून ती रक्कम जमा करण्यात यावा. गावठाण जमिनीचंही सुद्धा त्यांनी वाटप केलेलं आहे, कोणत्या आधारे केलेलं आहे, कुणाच्या आदेशाने केलेलं आहे. आणि जर ते कुणाच्या आदेशाने केलं असल्यास गावामध्ये मागासवर्गीय लोक म्हणजे मांगायत मारायत अशा लोकांना आज राहण्यासाठी जागा नाही. आणि जे जागा माजी सरपंच संजय खोटे यांनी गावठाणमध्ये ज्या लोकांना दिली असे लोक त्याच गावठाणला लगत त्यांची जमीन असताना सुद्धा त्यांना त्यांना जमीन दिलेली. याच्यासाठी सर्व ग्राम गावातील ग्रामस्थांना सूचित करतो की या भ्रष्टाचाराचा मुळासहित नाश व्हावा आणि पुढील ग्रामपंचायत व्यवस्थित चालावा याच्यासाठी मी हे ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावण्यात आलेलं आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.